नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये EVM विरोधात काँग्रेसची स्वाक्षरी मोहीम. काँग्रेसकडून 5 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत राज्यात EVMच्या विरोधात आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठीच्या वतीने राज्यभरात EVM विरोधात जनआंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी जनसंपर्क कार्यालयात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली EVM विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यासंदर्भात कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत येत्या 11 व 13 डिसेंबर रोजी शहरातील पूर्व व पश्चिमेला EVM विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात असल्याचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसचे रोहित प्रजापती, नंदकुमार देवडे, सायरा सय्यद, अनिता प्रजापती, शंकर गायकवाड, राजेंद्र मिश्रा, अब्दुल गनी, सुभद्रा काले, विजया नारखेडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांनी शहरातील मतदारांना EVM विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभाग होण्याचे आवाहन केले आहे.
माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार व माननीय जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीची बैठक झाली. EVM हटाव संविधान बचाव हा जो आम्ही पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये जो कार्यक्रम राबवण्यात येणार आहे, त्या संदर्भात आजची बैठक आमची पार पडली. 11 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आणि पश्चिमेला 13 डिसेंबरला सकाळी 10 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत असा हा आमचा कार्यक्रम वतीने आम्ही हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्या सह्या घेऊन आम्ही तो EVMच्या हटवण्यासाठी जी मोहीम आहे, त्या मोहिमेला 100% आम्ही ते यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.